केंद्रातील मोदी सरकारने अलीकडेच देशभरात नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजे CAA लागू करण्याची घोषणा केली आहे. मोदी सरकारने 2019मध्ये हा कायदा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मंजूर करून घेतला होता. त्यानंतर 5 वर्षांनी हा कायदा आता देशभरामध्ये लागू करण्यात आला आहे. पण हा कायदा लागू झाल्यानंतर विरोधी पक्षाकडून मोदी सरकारवर टीका केली जात आहे. हा कायदा पारित झाल्यानंतर मुस्लिम समाजाला घाबरवण्याचं काम काँग्रेसने 2019मध्ये केलं होतं. आता तोच अजेंडा पुन्हा एकदा राबविला जातो आहे. पण खरंच CAAमुळे मुस्लिम समाजाला काही नुकसान होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. CAA, NRC आणि UCC हे तीन कायदे समजून घेण्यात देशातील नागरिक कुठेतरी कमी पडत आहेत आणि म्हणूनच विरोधक देशामध्ये भ्रम पसरवण्यात यशस्वी होत आहेत असं तज्ज्ञांचं मत आहे. आता हे तीन कायदे काय आहेत, त्यांचा एकमेकांशी संबंध आहे का, याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या तिन्ही कायद्यांचा अभ्यास केला असता एक गोष्ट लक्षात आली की या तिन्ही कायद्यांचा एकमेकांशी थेट संबंध नाही आहे. सर्वात आधी आपण नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच CAA बद्दल बोलूया. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या मुस्लिम देशांमध्ये ज्या अल्पसंख्याक समाजावर धर्माच्या कारणाने अत्याचार करण्यात आले आणि त्यांना देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागला, अशा निर्वासित लोकांसाठी हा कायदा असणार आहे. 2014 पूर्वी भारतामध्ये आश्रय घेतलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन समाजाच्या लोकांना या कायद्याच्या माध्यमातून भारताचे नागरिकत्व मिळवणे सोपं होणार आहे. मुस्लिम समाजाशी या कायद्याचा काहीही संबंध नाही. मुळात हा कायदाच नागरिकत्व देण्याचा असणार आहे, नागरिकत्व काढून घेण्याचा नाही, हे सगळ्यांनी समजून घ्यायला हवं. या कायद्यामुळे गेली 70 वर्षे रेफ्युजी कॅम्पमध्ये राहणाऱ्या सर्व धर्मीय निर्वासितांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे. धर्माच्या आधारावर भारताची फाळणी झाल्यानंतर मुस्लिम वगळता जे धर्म पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये शिल्लक राहिले त्या धर्माच्या लोकांवर तिकडच्या बहुसंख्य मुस्लिमांनी खूप अत्याचार केल्याची माहिती वेळोवेळी समोर येत असते. धार्मिक त्रासाला कंटाळून ज्या अल्पसंख्याकांनी भारतामध्ये आश्रय घेतला होता त्यांना या नागरिकत्व कायद्याच्या माध्यमातून न्याय दिला जाणार आहे. मुस्लिम समाजाला नागरिकत्व देण्याबद्दल या कायद्यामध्ये कुठलीही तरतूद का नाही हा प्रश्न विरोधी पक्ष विचारत आहेत. पण 1947मध्ये धर्माच्या आधारावर पाकिस्तानची निर्मिती झाली आणि त्यानंतर काही वर्षांनी बांगलादेश स्वतंत्र झाला. 1947 पासून आजपर्यंत या दोन्ही देशांमध्ये मुस्लिम समाजाची लोकसंख्या इतर धर्माच्या तुलनेमध्ये सर्वात जास्त आहे. धार्मिक आधारावर पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधील मुस्लिम समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही आणि म्हणून मुस्लिम समाजाला या कायद्याअंतर्गत जागा देण्यात आली नाही, अशी माहिती केंद्र सरकारने CAA bill संसदेत सादर करताना दिली होती. त्यामुळे CAA बद्दल जे गैरसमज पसरवले जात आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत. CAAचा थेट संबंध NRC म्हणजेच नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीझन याच्याशी नाही, हे इथे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आता NRC नेमकं काय हे जाणून घेऊया. NRC कायद्याअंतर्गत भारतात बेकायदेशीरपणे घुसखोरी केलेल्या लोकांना देशाबाहेर काढणं हा या कायद्याचा मूळ उद्देश आहे.
सध्याच्या घडीला याच कायद्याची सर्वाधिक भीती मुस्लिम समाजाला दाखवून देण्याचं काम काँग्रेस आणि देशामधील इतर विरोधी पक्ष करत आहेत. आधार कार्डप्रमाणे देशातील नागरिकांसाठी आणि त्यांचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी या कायद्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. बांगलादेश आणि इतर शेजारील देशांमधून भारतामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाल्याने भारताच्या विकासावर त्याचा परिणाम होतो आहे, असा तर्क केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारचा आहे आणि म्हणून नागरिकत्वाचे व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे, असं भारतीय जनता पक्षाचं मत आहे. नागरिकांची ओळख पटवून देणारे Aadhaar card, PAN card, election card, bank passbook, ration card या सगळ्या कागदपत्रांच्या माध्यमातून NRC verification केलं जाणार आहे. ज्या नागरिकांकडे यापैकी कुठलेच कागदपत्र नाहीत त्यांना व्हेरीफाय करण्यासाठी इतर अनेक पर्यायसुद्धा काढले जाणार आहेत. आसाममध्ये NRCची अंमलबजावणी करण्यास काही वर्षांपूर्वीच सुरुवात झाली आहे, पण आसाममधल्या NRCचा अभ्यास केल्यास त्यातसुद्धा कुठल्याही एका विशिष्ट धर्मावर अन्याय होईल अशा तरतूद करण्यात आलेल्या नाही आहेत. देश पातळीवर या कायद्याची चर्चा आहे, पण केंद्र सरकार NRC बिलमध्ये नेमकं काय आणणार आहे हे अजून अस्पष्ट आहे. या कायद्याचा ड्राफ्ट बनवण्यापूर्वीच देशभरामध्ये किंबहुना मुस्लिम समाजात तणावाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. पण जी भीती एका विशिष्ट धर्माला घातली जात आहे ती चुकीची असून भारतामधील सर्व धर्मीय नागरिकांना NRCमध्ये सारख्या अटी आणि शर्ती लागू केल्या जातील असं भाजपाचं म्हणणं आहे. या सर्व बाबी लक्षात घेता CAA आणि NRC यांचा कुठलाही थेट संबंध नाही हे स्पष्ट होतं. आता युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजेच UCC बद्दल आपण माहिती घेऊया. देशातील सर्व धर्मीय आणि सर्व जातीच्या नागरिकांना समान अधिकार, समान हक्क आणि समानता निर्माण करण्यासाठी हा कायदा बनवला जात आहे. पण या संदर्भात कुठलीच ऑफिशियल अनाउन्समेंट अद्याप करण्यात आलेली नाही. युनिफॉर्म सिव्हिल कोडवर मोदी सरकार काम करत आहे याबद्दल अनेक वेळा केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी भाष्य केलं आहे. पण या कायद्यामुळे सर्व धर्मीय नागरिकांना न्याय मिळणार असून या कायद्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही असं स्पष्ट विधान केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केलं आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोडमुळे मागासवर्गीयांना मिळणारं आरक्षण संपवलं जाईल अशी माहितीसुद्धा देशभरामध्ये पसरवली जात आहे. पण ही माहिती निव्वळ अफवा आहे असं संविधान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या तिन्ही कायद्याचा अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की नागरिकत्व सुधारणा कायदा CAA, uniform civil code UCC आणि national register of citizen NRC या तिन्ही कायद्यांमध्ये कुठलाही थेट संबंध नाही आहे. CAA हा कायदा निर्वासितांना भारताचे नागरिकत्व देण्यासंदर्भातील आहे, तर युनिफॉर्म सिव्हिल कोड हा कायदा भारतीय नागरिकांना समान अधिकार आणि हक्क देण्याचा कायदा आहे. तर NRCच्या माध्यमातून देशामधील बेकायदेशीर घुसखोरीला आळा घालण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करणार आहे, ज्यासाठी भारतामधील नागरिकांच्या नागरिकत्वाचे व्हेरिफिकेशन केले जाणार आहे.
इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की NRCची अंमलबजावणी करताना केंद्र सरकारला मोठ्या प्रमाणावर काळजी घ्यावी लागणार आहे. खरंच भारताचे नागरिक असलेल्या पण कागदपत्रे नसलेल्या व्यक्तीवर अन्याय होता कामा नये. या संदर्भामध्ये आम्ही सर्व बाबींचा विचार करून या कायद्यामध्ये अटी आणि शर्ती टाकू असा विश्वास केंद्र सरकारने सर्वसामान्य नागरिकांना दिला आहे. मुळात या तिन्ही कायद्यांपैकी फक्त नागरिकत्वाचा कायदा CAA मंजूर करण्यात आला असून बाकीच्या दोन कायद्यांबद्दल कुठलीच ऑफिशियल घोषणा करण्यात आलेली नाही. इतकंच काय तर दोन्ही कायद्यांमध्ये काय ठोस तरतुदी असतील याबाबत सुद्धा कुठल्याही प्रकारचा खुलासा करण्यात आला नाही. त्यामुळे या तिन्ही कायद्यांची भीती दाखवून एका विशिष्ट समाजाला घाबरवण्याचे जे प्रकार देशभरामध्ये सुरू आहेत ते चुकीचे आहेत असं म्हणायला जागा आहे. मित्रांनो, एक प्रेक्षक आणि भारताचे नागरिक म्हणून तुम्हाला या तिन्ही कायद्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.